काही कॉम्प्युटरच्या स्टार्ट मेनूवर क्लिक केला असता आपणास याप्रमाणे स्टार्टचा मेनू दिसतो, ज्यामध्ये ज्या कमांड्स आहेत त्या दोन ओळीमध्ये आपल्याला दिसतात. तेच काही कॉम्प्युटरवरती क्लिक केल्यानंतर आपणास एकाच ओळीमध्ये कमांड्स दिसतात. यासाठी एक सिंपल सेटिंग आहे. त्यासाठी या टास्कबारवर राईट क्लिक करा, प्रॉपर्टीज या कमांडला क्लिक करा. यातील हा जो दोन नंबरचा टॅब आहे स्टार्ट मेनू, यावर क्लिक करा. यात दोन ऑप्शन्स आपणासमोर दिलेले आहेत. एक आहे क्लासिक स्टार्ट मेनू आणि दुसरा आहे सिंपल स्टार्ट मेनू. पूर्वीच्या काळी जी विंडोज नाईन्टी एट ही ऑपरेटिंग सिस्टम होती त्या विंडोज नाईन्टी एट ऑपरेटिंग सिस्टममध्ये एकाच पट्टीमध्ये सर्व कमांड्स दिसायच्या. ती झाली क्लासिक स्टार्ट मेनू ही पद्धत. आणि आता नवीन जी पद्धत आहे ज्यामध्ये दोन ओळींमध्ये सर्व कमांड्स आपल्याला दाखवले जातात, ती क्लासिक पद्धत घ्यायची का नवीन पद्धत घ्यायची, जी पद्धत आपल्याला आवडत असेल त्या पद्धतीवरती क्लिक करू या पद्धतीने आणि ओके करू. पाहता नवीन पद्धतीमध्ये या पद्धतीने कमांड दिसतील. आणि हे जर जुन्या पद्धतीने घ्यायचं असेल तर पुन्हा प्रॉपर्टीजमध्ये जाऊ, start menu, classic start menu आणि ओके. आपल्याला आता एकाच ओळीमध्ये सर्व कमांड्स दिसतील.